वर्षभरापूर्वी संपत्ती सतरा हजार कोटींची, पण आता ती शून्यावर आली आहे. ही अवस्था झाली आहे भारतातील स्टार्टअप कंपनी byju'sची. गेल्या काही वर्षांमध्ये स्टार्टअपची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि या स्टार्टअप्समध्ये byju'sची चर्चा होती, उदाहरणं दिली जायची. देशातील एज्युटेक सेगमेंटमधली ती पहिली युनिकॉर्न कंपनी होती. युनिकॉर्न कंपनी म्हणजे काय, तर अशी कंपनी ज्यांचं मूल्यांकन हे एक अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे संस्थापक बायजू रवींद्रन यांना फोर्ब्सच्या यादीत देखील स्थान मिळालं, पण आता ही कंपनी डबघाईला आली आहे. कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी मालमत्ता आणि byju'sचे शेअर्स देखील गहाण ठेवावे लागले आहेत. इतकंच नाही तर दोन महिने कर्मचाऱ्यांना त्यांचं वेतन देखील मिळालेलं नाही. पण एकेकाळी टॉपला असणाऱ्या byju'sच्या या पतनामागचं कारण काय हे जाणून घ्यायचंय. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. byju'sची मूळ कंपनी थिंक अँड लर्न दोन हजार अकरा मध्ये बायजू रवींद्रन आणि त्यांची पत्नी दिव्या गोकुलनाथ यांनी सुरू केली. याआधी ते मुलांना कोचिंग द्यायचे. ही कंपनी ऑनलाईन व्हिडिओ आधारित शिक्षणावर भर द्यायची. दोन हजार पंधरा मध्ये देशातील स्टार्टअप बूम दरम्यान या कंपनीनं एक ॲप विकसित केलं, जे आपण byju's या नावानं ओळखतो. दोन हजार अठरा पर्यंत ही कंपनी देशातील पहिली एज्युटेक युनिकॉर्न बनलेली. या अनोख्या एज्युकेशन ॲपमुळे byju'sनं शिक्षण क्षेत्रात एका नव्या क्रांतीला जन्म दिला. हे ॲप प्राथमिक शाळेपासून एम बी ए शिकणाऱ्या सर्वांना उपयोगी पडत होतं. खरं तर कोविडच्या काळात byju'sनं या सेगमेंटमध्ये सर्वोच्च स्थान मिळवलं आणि या काळात byju'sचा विस्तार वेगानं झाला. पण कोविड संपल्यानंतर शाळा सुरू होताच कंपनीची परिस्थिती बदलली. byju'sकडे स्वतःचे फारसे फंड्स नव्हते आणि इतर स्टार्टअप्स प्रमाणे हे व्हेंचर फंडिंगवर अवलंबून होतं. कोविडच्या काळातील वाढीमुळे कंपनीला आत्मविश्वास आला, अति आत्मविश्वास आला आणि त्यांनी एकामागून एक अनेक कंपन्यांचं अधिग्रहण केलं, ज्यामध्ये तीनशे मिलियन डॉलर्सच्या व्हाईट हॅट ज्युनियर या डीलची बरीच चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस देखील मिळवली. आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस हे भारतातलं सर्वोत्तम पी एम टी आणि I I T प्रशिक्षण केंद्र म्हणून ओळखलं जातं. byju'sनं दोन हजार एकवीस मध्ये नऊशे पन्नास मिलियन डॉलर्समध्ये ही संस्था विकत घेतली आणि यानंतर byju'sच्या अडचणी सुरू झाल्या. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये byju'sनं विदेशी बाजारातून एक पूर्णांक दोन अब्ज डॉलरचं कर्ज घेतलं, पण कंपनीनं सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांचे निकाल जाहीर केले तेव्हा त्यात कंपनीचा तोटा अठरा पटींना वाढून चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी झालेला. एक मे दोन हजार तेवीस मध्ये byju'sनं डेव्हिडसन कॅम्पनर सोबत दोन हजार कोटी रुपयांचा निधी गोळा केला आणि त्यानंतर जून दोन हजार तेवीस मध्ये byju's परदेशातून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यात अयशस्वी ठरलं. खरं तर यानंतर अनेक मोठे गुंतवणूकदार कंपनीतून बाहेर पडले. कंपनी बोर्डाच्या अनेक सदस्यांनी राजीनामा दिला. कंपनीनं देशभरात पसरलेली हजारो केंद्र बंद केली. byju'sमध्ये नोकर कपात सुरू झाली. या सगळ्यानं byju'sचं कंबरडं मोडलं. त्यांनी मीडियामध्ये देखील अनेक वादांना त्यांना सामोरं जावं लागलं. दरम्यान byju'sचे संस्थापक बायजू रवींद्रन यांना त्यांच्या मूळ कंपनीतील कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची मालमत्ता गहाण ठेवावी लागली. त्यांना आपलं सर्व शेअर्स देखील गहाण ठेवावे लागले.
स्टार्टअपच्या जगात उंच भरारी घेणारे बायजूचे संस्थापक बायजू रवींद्रन हे पुरते कोसळले. इतकंच नाही तर रवींद्रन यांना सीईओ या पदावरून हटवण्यासाठी गेल्या महिन्यात मतदान देखील झालं. त्यांची एकूण संपत्ती सतरा हजार चारशे पंचेचाळीस कोटींवरून शून्यावर आली आहे. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत बायजू रवींद्रन यांची संपत्ती शून्यावर घसरल्यानं स्टार्टअपला भेडसावत असलेल्या समस्या आता दिसून येत आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या फोर्ब्स बिलिनियर इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार बायजूचे संस्थापक बायजू रवींद्रन यांच्या संपत्तीत लक्षणीय घट झाली आहे. त्यांची एकूण संपत्ती ही सतरा हजार पाचशे पंचेचाळीस कोटी म्हणजेच दोन पूर्णांक एक अब्ज डॉलरवरून शून्यावर आली आहे. या आर्थिक संकटाचा सामना byju's आणि बायजू रवींद्रन हे कसा करतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.